नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये प्राध्यापकाच्या व ग्रंथपालाच्या 15,000पेक्षा जागा रिक्त. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातमी बघूया सविस्तरपणे. पीएचडी नेट सेट असूनही अनेक प्राध्यापक कंत्राटी. अनेक कॉलेजेसमध्ये ग्रंथपाल पद खाली ठेवल्या जाते. सहाय्यक ग्रंथपालाद्वारे चालवला जातो ग्रंथालयाचा कारभार. प्राध्यापकांचीही कंत्राटी पद्धती आणि तासिका पद्धतीवरच भरती. यामुळे शिक्षणाचा दर्जा खालावला, परंतु सरकारचे मात्र याकडे दुर्लक्ष. शिक्षण क्षेत्रात सरकारचे दुर्लक्षामुळे शिक्षणाचा दर्जा खालावला. तर बातमी बघूया सविस्तरपणे. राज्यात प्राध्यापकाच्या 12,000 ते 15,000 पेक्षा तर ग्रंथपालाच्या सुद्धा जागा अजूनही रिक्त आहेत. प्राध्यापक हे पीएचडी तसेच नेट सेट असूनसुद्धा त्यांना पदापासून वंचित राहावे लागत आहे. तर अनेक महाविद्यालयात प्राध्यापक तासिका तत्वावर कंत्राटी पद्धतीवर काम करीत आहे. ग्रंथपालाची पात्रता असतानासुद्धा ग्रंथालयाचे पद खाली ठेवल्या जाते. तर सहाय्यक ग्रंथालय हेच ग्रंथालयाचे काम बघत असतात. यामुळे शिक्षण संस्थेत ग्रंथालय आणि ग्रंथालयाचा कारभार हा सहाय्यक ग्रंथालयाच्या खांद्यावर ठेवला जातो आणि ग्रंथालय पद हे रिक्त ठेवले जाते. पात्रताधारक पदवीधारक उपलब्ध असतानासुद्धा ग्रंथपाल पद मात्र खाली ठेवले जाते. राज्यातील 11 सार्वजनिक विद्यापीठे आणि 1172 अनुदानित महाविद्यालयामध्ये 33,763 प्राध्यापकाची पदे मंजूर आहेत.
त्यातील 21,236 पदावर प्राध्यापक कार्यरत असून तब्बल 12,727 रिक्त आहेत. मागील 5 वर्षात राज्यात केवळ 2088 पदाची भरती झाल्याचे दिसत आहे आणि बरीच प्राध्यापकाची व ग्रंथालयाची पदे अजूनही रिक्तच आहे. केव्हा भरणार ही पदे आणि बेरोजगारीला केव्हा आळा बसणार? बेरोजगारीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत असताना आणि पीएचडी, नेट, सेट असतानासुद्धा मात्र प्राध्यापक आणि ग्रंथपालाचे पद हे रिक्त ठेवल्या जातात आणि यामुळे बेरोजगारीमध्ये वाढच होत आहे. याकडे राज्य सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.